बीज गायत्रीच आहे, न्यास गायत्रीमध्ये आहे, पण काही काही वस्तू शिवमहापुराण ते यांना सापडणार नाही. म्हणून हे बीज न्यास मातृका ह्या इतक्या भव्य आहे, इतक्या फलद्रूप आहे, त्या सगळ्या कार्यामध्ये प्राप्त करून देणारे आहे. या म्हणल्या म्हणजे सगळ्या अधिकार आला, कारण याच्यातून शरीराचा सर्व अवयवासह निर्माण झालेले दोष निघून जातील. म्हणून त्याने त्या अध्यायाच्या शेवटला म्हणलंय, ब्रह्म विष्णू महेश करती पठन. तुम्हा आम्हाला काय पठन करण्याची मोठी महत्व नाही, पण त्यांनी केलं तेव्हा ते या प्रगतीला आले. इकडे आहे का ब्रह्मा विष्णू महेश करती पठन, हे त्यांना पाठ करावं लागलं तेव्हा जगात वावरात. सांगा काय द्यायचं राहिलं तुम्हाला, पण तुम्हाला ती नजर नसल्यामुळे गाजर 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 गाजरच करीत पळा त्या. काय सांगा, बाबांनी काही दिलं नाही म्हणते आम्हाला. एवढं देऊन टाकून तरी तुम्ही नाही म्हणतात, तर ते बावचळेल असलेले लोक, भ्रमात पडलेले लोकांना हे समजायचं. म्हणून ही या आश्रमामध्ये आहे, म्हणून या आश्रमाची सेवा चांगल्या रीतीने.